नमस्कार, आपण पाहतात स्वराज्य संदेश डिजिटल न्यूज. नातवाच्या वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. टाकळी गावच्या महिला सरपंचाचा स्तुत्य उपक्रम. परंडा तालुक्यातील टाकळी ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच सौ आशा चौधरी यांनी आपल्या नातवाच्या वाढदिवसावर होणारा अनावश्यक खर्च टाळून जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करून तसेच शाळेच्या परिसरात वृक्ष लागवड करून आपल्या नातवाचा वाढदिवस साजरा केला. अनोख्या पद्धतीने नातवाचा वाढदिवस साजरा करून एक नवा आदर्श त्यांनी समाजापुढे ठेवला आहे. सदरील साहित्य राहुल बनसोडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. आपल्या गावच्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींना गणवेशवर बेल्ट, टाय तसेच ओळखपत्र नाही ही गरज ओळखून सरपंच सौ आशा चौधरी यांचे चिरंजीव कृष्णा चौधरी यांनी परिवारासह वाढदिवसानिमित्त टाय, बेल्ट, ओळखपत्र आणि खाऊचे वाटप करून शाळेच्या परिसरात वृक्ष लागवड करून एक आदर्श निर्माण केला आहे. यावेळी माजी सरपंच ज्ञानेश्वर काळे, शालेय समिती अध्यक्ष संतोष लोंढे, घनश्याम शिंदे, विनायक चौधरी, राजकुमार गरड, कृष्णा चौधरी, हनुमंत काळे, नामदेव काळे, लक्ष्मण काळे, रमेश आहिरे, विलास मिस्किन, पिंटू माळी, पांडुरंग भोरे, अण्णा काळे, सदाशिव काळे, दिलीप पवार, शामराव पवार, मुख्याध्यापक बरचे, सहशिक्षक खराडे, सहशिक्षक गंभीरे, मुख्याध्यापक संतराम काळे, सोमनाथ ठाणेकर, विठ्ठल काळे, रुपेश बनसोडे यांच्यासह विद्यार्थी, विद्यार्थिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. या उपक्रमाबद्दल परिसरातून सरपंच आशा चौधरी यांचं कौतुक होत आहे.